व्यक्तिमत्वाचा विकास करायचा असेल, आपल्या व्यक्तिमत्वाची छाप पाडायची असेल तर या काही गोष्टी करा, तुम्हाला आयुष्यात कधीही त्रास होणार नाही. लोकांच्याकडून अपेक्षा कमीत कमी ठेवा, त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहाल. तुमच्या मूडप्रमाणे नाही तर समोरच्याच्या परिस्थितीनुसार बोला. बोलण्यापूर्वी आपल्या मनामध्ये काय बोलायचं आहे याची योजना बनवा आणि त्यानंतरच बोलायला सुरुवात करा. कोणत्याही प्रसंगी कसे पोशाख परिधान करावेत यावर लक्ष द्या. परिस्थितीनुसार कपडे घाला. तुम्ही जे आहात ते जाणून त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही प्रकारचा ढोंगीपणा आपल्या अडचणी वाढवू शकतो. इतरांशी संवाद साधताना सकारात्मक हावभावांचा वापर करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या शरीराची भाषासुद्धा त्यानुसार आहे का हे पहा. केवळ आपण चांगले दिसत नाही असं वाटून लोकांमध्ये मिसळायला घाबरू नका. संधी शोधा, वेगवेगळ्या कार्यक्रमांना जा, सामाजिक मेळाव्यात भाग घ्या आणि सक्रिय व्हा. स्वतःबद्दलच्या चांगल्या गोष्टी जाणून घ्या आणि त्यावर काम करा. नवीन कौशल्य शिकून स्वतःला आव्हान देण्यास तयार राहा. नवनवीन गोष्टी करण्यास तयार राहा. कधीही अपयशाची भीती बाळगू नका. नेहमी काहीतरी नवीन शिक्षण घेण्याचा आपला प्रयत्न असायला हवा. प्रयत्न आणि सुसंगतता या दोन गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनशैलीसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. कोणतंही काम करताना प्रयत्न आणि सुसंगतता यांचा अवलंब करा. हार न मानण्याची वृत्ती आत्मसात करा, म्हणजे अर्धी लढाई जिंकल्यासारखंच आहे. कोणालाही कंटाळवाणे आणि गंभीर लोक आवडत नाहीत. प्रत्येकजण अशा व्यक्तीची संगती घेतो जो त्याला हसवतो किंवा प्रसन्न ठेवतो. त्यामुळे तुम्ही स्वतःसुद्धा आनंदी राहा. ज्या लोकांना तुम्ही आवडत नाही अशा लोकांना इम्प्रेस करण्यासाठी तुम्हाला गरज नसलेल्या गोष्टी खरेदी करणं पूर्णपणे थांबवा. अशा लोकांपासून नेहमीच दूर राहा जे तुम्हाला अशी व्यक्ती बनवण्याचा प्रयत्न करत आहेत की जसं तुम्हाला अजिबात बनायचं नाहीये. फक्त एकच व्यक्ती आहे ज्याच्यासोबत तुम्ही तुमचं संपूर्ण आयुष्य घालवता आणि ती म्हणजे तुम्ही स्वतः. म्हणून स्वतःला आनंदी ठेवा. पैशाने पैसा वाढतो म्हणून पैशाचा वापर एक साधन म्हणून करा. जर तुम्ही खोटे आहात तर तितके जास्त लोक तुमच्यासोबत असतील. जर तुम्ही खरे आहात तर अगदी मोजकेच लोक तुमच्यासोबत असतील. तुमच्या कामाची लाज बाळगू नका. लोक फुकटात तुमच्या टेबलावर जेवण आणून देणार नाहीत आणि तुमचे इतर लोक कसल्याही परिस्थितीत बिल भरणार नाहीत. तुम्ही जे काही कराल, करत आहात त्याचा अभिमान बाळगा. कोणत्याही कामाची कसलीच लाज बाळगू नका.
पाच वर्षानंतर तुम्ही त्या गोष्टींवर हसाल ज्यासाठी तुम्ही आज रडत आहात. म्हणून आजही हसा, वेळ सर्व काही बरं करत असते. तुमचा मार्ग तुमच्या मित्रांच्या मार्गांपेक्षा वेगळा असेल तरीसुद्धा ठीक आहे. ते करतात त्याच गोष्टी तुम्हाला करणं अजिबात गरजेचं नाही. लोकांना तुमच्या इमोशन्स, भावना दाखवणं, तुमची गुपितं सांगणं म्हणजे एखाद्या शार्कसमोर स्वतःचं रक्त दाखवण्यासारखं आहे आणि शार्क टपलेलाच असतो, कधी एकदा रक्त दिसतंय आणि मी हल्ला करतोय. एखाद्या व्यक्तीपासून दूर राहिल्याने एकतर तुम्हाला याची जाणीव होईल की तुम्ही त्यांच्यावर किती प्रेम करत आहात किंवा त्यांच्याशिवाय तुमच्या जीवनात किती शांतता आहे. तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स कोणाला सांगत आहात हे तपासून पहा, कारण तुमच्या समोर हसणारा प्रत्येक व्यक्ती किंवा रडून ऐकणारा प्रत्येक व्यक्ती तुमचा मित्र नसतो. काही लोक तुम्ही बदललात म्हणून तुम्हाला नावं ठेवतील, तर काही लोक तुम्ही पुढे गेलात म्हणून आनंदी होतील. त्यामुळे काळजीपूर्वक तुमचे मित्र निवडा. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही नेहमी बरोबर आहात तर तुम्ही आयुष्यात काहीही शिकू शकत नाही. तुमच्याकडे जे आहे त्यावर प्रेम करा, नाहीतर जेव्हा तुम्ही ते गमावाल त्यानंतर केलेलं प्रेम तुम्हाला फक्त त्रास देऊन जाईल. जगावर राज्य करण्यापेक्षा स्वतःवर राज्य करणं कठीण आहे. मूर्ख माणसाला कधीही त्याची चूक सांगू नका, कारण तो तुमचा द्वेषच करेल. शहाण्या माणसाची चूक त्याला सांगा, तो तुमचे कौतुक करेल. समोरच्या माणसाला कधीही बदलायला जाऊ नका, तो जसा आहे तसं स्वीकारा. तुम्ही त्याला बदलायला जाल तर तुम्ही ते नातं गमावून बसाल. तुमचा खरा पगार कधीच कुणाला सांगू नका. तुमच्या पगारावरून लोक तुमची लायकी ठरवतात, तसेच तुम्हाला किती मान सन्मान द्यायचा हेही ठरवतात. समोरच्याने तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची फक्त उत्तरे द्या, अनावश्यक माहिती देऊ नका, कमीत कमी बोला. जिथे तुमची कदर केली जात नाही तिथे तुम्ही जाऊ नका. जिथे कोणी आपल्याला बोलावलं नाही तिथेही कधी जाऊ नका. तुम्ही तुमचं आयुष्य इतकंही स्वस्त करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्याचं आदरातिथ्य इतकं करतो की आपण स्वतःचंच महत्त्व विसरून जातो. त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला पूर्णपणे विसरून जाते. ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी आपण स्वतःहून त्याला विचारायच्या सुद्धा नाहीत.
ज्या ठिकाणी आपल्याला अगदी शेवटी बोलावलं जातं तिथे तर आपण कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलावण्याची कोणाचीच इच्छा नसते. त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचं महत्त्वही कमी करून घेऊ नका. जीवनात या गोष्टींकडे लक्ष देणं फार गरजेचं असतं. त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नसतो ज्या लोकांनी यश मिळविण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्न केलेले नाहीत. आयुष्यात कधीही कोणाला दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असे काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेलेले आहेत त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळविण्यासाठी स्वतःला सिद्ध देखील करावं लागतं. जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढंच विचारा, माझी मदत करशील का? मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला कळायला अजिबात वेळ लागणार नाही. उंच उडण्यासाठी पंखांची गरज ही पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती जास्त होते. संघर्ष करताना माणूस एकटाच असतो, पण यश मिळाल्यावर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट वाटून घेऊ नका. आयुष्यामध्ये काही जखमा ह्या अशा असतात की त्या दिसत नाहीत, परंतु सतत दुखत असतात. जीवनामध्ये जेव्हा तुमच्या जवळची लोकं तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल, गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात, तुमची हाल हवा विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणं देखील बंद करतात. अशा लोकांपासून नेहमी दूर राहा, कारण ही माणसं मतलबी आहेत. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुलं वाहता, नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली की शंका घेता, मी हे काम करू शकेन की नाही असा विचार करता. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका. जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका. पण बहुतेक लोक याच्या उलट वागतात. म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते, तुम्ही सारखं सारखं तिथेच जाता, अशी व्यक्ती तुमचा आदर करत नाही. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही किंवा समोरची व्यक्ती आपल्याला असं कधीही भासवू देत नाही.
आपण केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाहीत. त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही त्यांना मिळत नाहीत. जीवनामध्ये साधे सरळ लोक नेहमी धोका खात असतात, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याचदा तुमच्याबरोबर सुद्धा असंच होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि मग तुम्हाला धोका मिळतो. माणसांना समजणं खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्याचा स्वभाव बदलत असतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे, पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशांवर अवलंबून नसतो, तर तो परिस्थितीवर अवलंबून असतो. कोणी फुगे खरेदी करून खुश होतो तर कोणी फुगे विकून खुश होतो. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंद तुमच्या हातात असतो. आयुष्याचा नियम पण कबड्डीसारखा आहे, कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळचेच लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे येतात. वेळ हा सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायचं आहे तेच लक्षात राहतं. जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नसेल तिथे कधीच जाऊ नका. लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यायचा असतो. चांगली लोकं नेहमी दुसऱ्यांचा आदर करताना दिसतात, पण तेच दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत लागते आणि त्यामुळे ते लोक इतरांचा सन्मान फक्त दिखाव्यासाठी करत असतात. चांगले लोक त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असली तरी कधीच कोणत्याच गोष्टीचा दिखावा करत नाहीत. पण तीच गोष्ट छोट्या लोकांची असते. त्यांच्याकडे काहीही नसलं तरी ते दुसऱ्याकडून मागून आणून त्याचा दिखावा करतात. चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासारखं बना, पण खोटे लोक नेहमी ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखं बनायचं आहे. जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं तेव्हा चांगली लोकं त्याचं क्रेडिट त्यांच्या बरोबरच्या लोकांना देतात आणि खोटी लोकं सगळ्यांना सांगतात की जे काही झालं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे झालं आहे. जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र आहे, कोण काय करतं, कशासाठी करतं आणि का करतं या गोष्टींपासून स्वतःला जेवढं लांब ठेवाल तेवढे तुम्ही जास्त खुश व्हाल. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.